घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, 6 मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील 12 गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, 24 तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क 9420739418 आणि 8605741030.
माझे नाव सम्यक राजेंद्र गायकवाड. गावातील शाळा बंद झाली, गावातील शाळा बंद झाली तर आम्ही शिक्षण कसे घ्यायचे? एक एक शिक्षक चार चार विषय शिकवतात. एक एक शिक्षक चार चार विषय शिकवतात. आमचे शिक्षण तुम्ही हिरकावून घेऊ नका. मी कृपया करतो, शाळा वाचवा, शाळा वाचवा, शाळा वाचवा.
काही विद्यार्थी या ठिकाणी आले, ते विद्यार्थी टाहो फोडून सांगतायत, अरे आमचं शिक्षण बंद नका करू. ज्या शाहू, फुले, आंबेडकर, राजा राममोहन रॉय, रानडे या सर्वांनी जे शिक्षण चालू केलं, या जमीन तुमच्या शाळांना दिलेली आहे, सरकारी शाळांना दिली आहे, तुम्ही त्या शाळांची जमीन तुम्ही त्या पुन्हा त्या कुटुंबांना देणार आहात का? नाही देणार. कोण कुठल्या जमिनी कोण घशात घालेल काही सांगता यायचं नाही, लक्षात घ्या मित्रांनो, हे वास्तव आहे. या मराठी शाळा सगळ्या बंद होतील, जी छोटी छोटी विद्यालये आहेत ती सगळ्या बंद होतील, मोठी हायस्कूल सुद्धा आहे जी सरकारी आहे ती सुद्धा हळूहळू बंद होतील. फक्त आज तुम्ही सुपात आहात, आम्ही जात्यात आहोत. आणि ही संपूर्ण असणारी जी शासकीय यंत्रणा सरकारी अनुदानावर असणारी सर्व विद्यालये बंद पाडून त्या ठिकाणी श्रीमंत धार्जिणे कंपनीकरण, कारखानदारीकरण, त्यांना अभिप्रेत असणारी शिक्षण व्यवस्था अंमलात आणली जाईल. नव्हे ते सुरू झालेलं आहे. अजूनही वेळ दिल्याचे आहे.
0 0 किंवा 1 अशा शिक्षक संख्येवर येऊन ठेपलेले आहेत. हे शासनाचं सगळ्यात महत्वाचं म्हणजे या शासनापेक्षा प्रशासकीय जे अधिकारी आहेत या अधिकाऱ्यांच्या लेवे लक्षात आलं पाहिजे की ज्या ठिकाणी अगदी डोंगराळ, अगदी 5-5, 7-7 किलोमीटर विद्यार्थी सध्या सुद्धा चालत येतात, अशा ठिकाणच्या शाळा जर बंद झाल्या तर या विद्यार्थ्यांना 10-10, 12-12 किलोमीटरची पायपीट करावी लागणार. आणि जो 2009 साली शिक्षण हक्क कायदा शासनाने अंमलात आणायचं ठरवलेलं आहे त्याला शासनच हाताळ फासत आहे, अशा प्रकारचं या सध्याच्या शासन निर्णयावरून दिसत आहे. त्यामुळे हा जो
शिक्षण आमच्या हक्काचं, शिक्षण समन्वय समितीचा, शिक्षण समन्वय समितीचा.
रद्द करा, रद्द करा. अन्यायकारक जीआर रद्द करा. रद्द करा, रद्द करा. अन्यायकारक जीआर रद्द करा. रद्द करा, रद्द करा. अन्यायकारक जीआर रद्द करा. बंद करा, बंद करा. रद्द करा, रद्द करा.
अन्यायकारक जीआर रद्द करा.
रद्द करा, रद्द करा.
अन्यायकारक जीआर रद्द करा.
रद्द करा, रद्द करा.
अन्यायकारक जीआर रद्द करा.
शाळा वाचवा.
शिक्षण वाचवा.
शाळा वाचवा.
शिक्षण वाचवा.
शाळा वाचवा.
शिक्षण वाचवा.
शिक्षण.
स्वामी समितीचे प्रमुख आहेत, त्यांनी समोर यायचं आहे आणि या मोर्चाचं नियोजन पद्धतीने संचालन करायचं आहे.
शिक्षण आमच्या हक्काचं, शिक्षण समन्वय समितीचा, शिक्षण समन्वय समितीचा.
समितीचा.
रद्द करा, रद्द करा.
अन्यायकारक जीआर रद्द करा.
रद्द करा, रद्द करा.
अन्यायकारक जीआर रद्द करा.
रद्द करा, रद्द करा.
अन्यायकारक जीआर रद्द करा.
बंद करा, बंद करा. रद्द करा, रद्द करा.
अन्यायकारक जीआर रद्द करा.
रद्द करा, रद्द करा.
अन्यायकारक जीआर रद्द करा.
रद्द करा, रद्द करा.
अन्यायकारक जीआर रद्द करा.
शाळा वाचवा.
शिक्षण वाचवा.
शाळा वाचवा.
शिक्षण वाचवा.
शाळा वाचवा.
शिक्षण वाचवा.
शिक्षण.
हक्काचे, शिक्षण आमच्या हक्काचे,
जावा द्या, द्या घोषणा द्या.
हा बोला. घोषणा.
शिक्षण आमच्या हक्काचे.
दिसलं दिसलं.
मी बघितलं तुम्हाला, तुम्ही व्हिडिओ काढत चालले होते.
बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा. शिक्षण समन्वय समितीचा, शिक्षण समन्वय समितीचा.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.